फुलून आलं शिवार सारे, फुलून आलं शिवार सारे, मेंढ चरतील माळावर, मेंढ चरतील माळावर. मेघराजाच्या जीवावर गराणी, मेघराजाच्या जीवावर, मेघराजाच्या जीवावर गराणी, मेघराजाच्या जीवावर.
मेघराजाच्या जीवावर गराणी, मेघराजाच्या जीवावर, मेघराजाच्या जीवावर गराणी, मेघराजाच्या जीवावर.
भुसभुशीत झाली धरणी, सर्जा राजाने केली पेरणी. भुसभुशीत झाली धरणी, सर्जा राजाने केली पेरणी. ज्वारी बाजरी डुलाई लागली, ज्वारी बाजरी डुलाई लागली. मेघराजाच्या जीवावर गराणी, मेघराजाच्या जीवावर, मेघराजाच्या जीवावर गराणी, मेघराजाच्या जीवावर.
मेघराजाच्या जीवावर गराणी, मेघराजाच्या जीवावर, मेघराजाच्या जीवावर गराणी, मेघराजाच्या जीवावर, मेघराजाच्या जीवावर गराणी, मेघराजाच्या जीवावर, मेघराजाच्या जीवावर गराणी, मेघराजाच्या जीवावर.
आणि राज्यातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये सध्या मुसळधार पाऊस बरसल्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान पाहायला मिळतंय. त्यामुळे विविध भागांमध्ये सध्या शेतकरी संकटामध्ये सापडलाय. काही ठिकाणी आपदग्रस्त परिस्थितीमुळे शेती संकटात आले, तर काही ठिकाणी पावसाचं पाणी साचल्यामुळे उभी पिकं पाण्याखाली गेली आहेत.
काय रे देवा, खेळ हा तुझा, नशीब पुढे थकला शेतकरी बाप माझा. पोटाला पळी देऊन माय माझी कष्टली, मातीमध्ये राबून हाडं तिची झिजली. कर्ज काढून धरणी माय कशी बशी पोचली, कोपला वरून राजा ढगफुटी झाली.
बघा मायबा, किती तळमळतोय बळीराजा. नशिबाच्या पुढे थकला शेतकरी बाप माझा. हे देवा, हे देवा, तू सत्याचा वाली ना रे. 8 महिने झालं प्रत्येक जण कोरोनाच्या भीतीने घरात होता. त्याच वेळेस माझा शेतकरी राजा प्रत्येकाचं पोट भरण्यासाठी न घाबरता शेतात उभा होता. त्याचीच शिक्षा दिलीस का रे? त्याचीच शिक्षा दिलीस का रे?
सैर भैर झालं सार, आघटीत घडलं र, काळाड घेऊन गेला देऊन जन्माची सजा. देवा कसा फास यो तुझा र, देवा कसा फास यो तुझा. अंधारल घरदार शिवार, अनाथ झाला ह्यो तुझा परिवार. नकळत काळ कोपला, सैर भैर झाला सार, आखटीत घडला र, काळाड घेऊन गेला देऊन जन्माची सजा. देवा कसा फास यो तुझा र, देवा कसा फास यो तुझा, देवा कसा फास यो तुझा र, देवा कसा फास यो तुझा.
अरे का रे बाबा, येडा का खोळा तू? काय करतोय लगा? तू जर आत्महत्या केली तर तुझ्या सोन्यासारख्या लेकराकडे कोण बघल? जरा तुझ्या लेकरा बाळाचा विचार कर. आम्ही हाव ना तुझ्या सोबत. आणि हो, किती बी काय बी होऊ द्या, बळीराजा पुन्हा हिमतीनं जिद्दीनं उभा राहतोयच.
ही वाट जरी वळणाची बळ येऊ दे हिमतीला. झुंजार होनी ललकार आसमानाला. लावून कपाळी माती घे झेप क्षितिजा पाठी. हुंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वाती.
मान मनी अभिमान मनाची शान खुल्या अस्मानी, शान खुल्या अस्मानी. हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे. हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.